जिथे नात्यांची वीण घट्ट आहे आणि सण म्हणजे केवळ उत्सव नाही, तर स्नेहबंधाचे प्रतीक आहे. आज प्रयाग निवासस्थान नागरिकांच्या गर्दीने फुलून गेले आहे. निमित्त आहे दीपावली स्नेहमिलन. लातूर ग्रामीणचे आमदार आणि आपले लोकनेते सन्माननीय रमेशआप्पा कराड यांनी आपल्या कुटुंबासाठी म्हणजेच मतदारसंघातील नागरिकांसाठी हा सोहळा आयोजित केला आहे. ग्रामीण मतदारसंघ आणि जिल्हाभरातून सर्व स्तरातील नागरिक उत्साहाने, आपुलकीने आप्पांच्या भेटीसाठी आले आहेत. गावागावातील, वाडीवस्तीतील लोक, महिला भजनी मंडळाच्या भगिनी आणि लाडक्या बहिणींची लक्षणीय उपस्थिती हेच सिद्ध करते की लोकप्रतिनिधी आणि जनता यातील नाते किती भावनिक आहे. आज आप्पांनी स्वतः लातूर ग्रामीणला आपले कुटुंब मानले आहे. नागरिकांकडून मिळणाऱ्या प्रत्येक सत्काराचा त्यांनी आदरपूर्वक स्वीकार केला. प्रत्येकाशी त्यांनी आस्थेवाईकपणे चौकशी केली, कारण गेल्या अनेक वर्षांपासून ते केवळ राजकीय काम करत नाहीत, तर जनतेच्या सुखदुःखात सातत्याने सहभागी होत आहेत. दीपपर्वाच्या या मंगलमय वातावरणात भगिनींनी आपल्या लाडक्या नेत्याला दीर्घायुष्यासाठी औक्षण केले आणि स्नेहभाव व्यक्त केला. या स्नेहमिलनात आलेल्या हजारो नागरिकांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. संत गोपाळबुवा महाराज साखर कारखान्याचे चेअरमन राजेशजी कराड आणि युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष ऋषिकेश दादा कराड यांनीही प्रत्येकाचे स्वागत करून कार्यक्रमाला विशेष उंची दिली. यावेळी जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्यासह भाजपाचे जिल्हाध्यक्ष बसवराज पाटील, आमदार अभिमन्यू पवार आणि अनेक राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती या उत्सवाला अधिक भव्यता देत होती. लातूर ग्रामीणने यंदा जो नवा इतिहास घडवला, त्यामुळे आमच्यासाठी ही दिवाळी अधिक खास आहे. आपणा सर्वांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. 2025ची ही दिवाळी लातूर ग्रामीणच्या कुटुंबासाठी केवळ प्रकाश पर्व नाही, तर स्नेहपर्व ठरली. लोकनेते आमदार रमेशआप्पा कराड यांनी मतदार आणि लोकप्रतिनिधी यातील अंतर मिटवून एक नवा दिवाळी स्नेहबंध निर्माण केला.